श्री स्वर्णाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते. आ सर्व संपूर्ण भक्त राहते आई तुझे नाते. आई तुझे नाते. केविलवाण्या बाळाची हाक ऐक आई, हाक ऐक आई, सुकल तुझ बाळ आई, आई आई आई, चुकल तुझ बाळ आई, रडत दाई दाई ग, चुकल तुझ बाळ आई, रडत दाई दाई ग, रडत दाई दाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. किती ग माझं हाल झालं सांगू मी कोणाला, किती ग माझं हाल झालं सांगू मी कोणाला, सावली निघून गेली पडलो ग उन्हाला, सावली निघून गेली पडलो ग उन्हाला, वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना आई ग, तू ये ना माझे आई ग. ओ 9 मासाचा गोळा तुझ्या पोटी वाढविला. या जगामध्ये आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारा दुसरं कोणी नाही. 9 महिने ज्या माऊलीनं पोटामध्ये वाढवलं, हाताचा पाळणा केला, नेत्राचा दिवा केला, 9 मासाचा गोळा तुझ्या पोटी वाढविला, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला, आई वाणी माया. या जगामध्ये आईसारखं प्रेम आपल्यावर कोणी करत नाही. आईचं प्रेम निस्वार्थी आहे. सगळे प्रेम करणारे स्वार्थी आहे, पण आईचं प्रेम निस्वार्थी आहे. आई वाणी माया साऱ्या जगामध्ये नाही ग, विश्वामध्ये नाही. ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी. बघा, एकदा का आई वडील जीवनातून निघून गेले ना की परत मिळत नाही. सगळी नाती तुम्हाला विकत मिळतात, पण आई वडील मिळत नाही. म्हणून सज्जन हो, म्हातारी का असेना, म्हातारा का असेना, आई बापाला सांभाळा. जर आपण आपल्या आई बापाला सांभाळलं नाही तर आपली पोरही आपल्याला सांभाळणार नाही. आणि म्हणून जिवंत आहे तोपर्यंत खाऊ पिऊ घाला. मेल्यावर नैवेद्याला भरपूर पदार्थ ठेवता. माझा निवद शिवला की तुझा शिवला, काही उपयोग नाही. जिवंत असूपर्यंत जेवायला घाला. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, तरसून ग गेलो तुझं रूप पाहण्यासाठी. रडू नको बाळा, रडू नको बाळा, तुझ्या राई ग, अंतरात राई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, तू ये ना माझे आई ग.
ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई.
ओ चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडत जाई जाई ग, रडत जाई जाई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई. ये ना माझे आई ग.